नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर फेंगल चक्रीवादळाचा महाराष्ट्राला मोठा फटका, या जिल्ह्याला दिले अलर्ट. नमस्कार, सध्या बंगालच्या उपसागरात सक्रिय असलेल्या फेंगल चक्रीवादळाचा मोठा प्रभाव देशाच्या दक्षिण भागावर पडत आहे. या चक्रीवादळामुळे तमिळनाडूसह इतर अनेक राज्यांना फटका बसला आहे. आता हे चक्रीवादळ वायव्येकडे सरकत असल्याने महाराष्ट्रातही पुढील तीन ते चार दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार चक्रीवादळाचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील तापमानात घट होत असून वातावरण गारठले आहे. ढगाळ हवामानामुळे थंडीत वाढ जाणवत आहे. येत्या तीन आणि चार डिसेंबर रोजी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाच्या सरी बरसणार आहेत. तीन डिसेंबर सिं सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट. चार डिसेंबर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता. पुणे, सोलापूर, सांगली आणि संभाजीनगर मराठवाड्यातील काही भागातही हलक्या स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. तीन ते सहा डिसेंबर दरम्यान कोकणात दमट हवामान तयार होण्याची शक्यता आहे. मागील दोन दिवसापासून वातावरणात झालेल्या बदलामुळे थंडी ओसरली असून तापमान हळूहळू वाढत आहे. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा पट्टा पश्चिमेकडे सरकत असून यामुळे चक्रीवादळाची तीव्रता कमी होईल अशी माहिती हवामान विभागाने दिली आहे. महाराष्ट्रात अल्पकाळासाठी पावसामुळे वातावरण गारवा राहणार आहे. शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन आपल्या शेती शेतीविषयक नियोजनात बदल करावा.